सार्वत्रिक निवडणूक उमेदवारी अर्ज माझी पत्नी सभागृह अनिता आणि त्या गुरुलेले महाराम यांचा खऱ्या अर्थाने मी फॉर्म भरायला आलो दुसरं महत्त्वाचं सांगायला या ठिकाणी शिवसेना ही मेरिटवर या ठिकाणी ही निवडणूक लढवणार आहे विकास कामांवर निवडणूक लढवणार आहे युतीचा निर्णय काही तासामध्ये होणार आहे माननीय पालकमंत्री महोदय संजय सिरसाट साहेब आणि अतिलजी सावेसाहेब मंत्री महोदय हे दोघेही एक पंधरा ते वीस मिनटं त्या ठिकाणी एकत्र बसून महा युतीचा निर्णय घेणार आहे आणि मला या ठिकाणी विश्वास आहे महानगरपालिकेवर महायुतीचा भगवा झेंडा या ठिकाणी फडकेल आणि हा प्रभाग क्रमांक एकोणतीस आहे आपण या ठिकाणी बघताय की मॅक्झिमम जास्त गर्दी ही जी आहे या प्रभागामध्ये परंतु ती सगळी गर्दी जर बघितली तर शिवसेनेच्या उमेदवारांनी या संपूर्ण पश्चिमचे तीन भाग जे आहेत स्मार्ट सव्वीस सत्तावीस सव्वीस अठ्ठावीस एकोणतीस त्या तिन्ही प्रभागामध्ये शिवसेनेच्या उमेदवारांनी अर्ज भरलेला आहे आणि निश्चितच यश आहे आमचं आहे विजय आमचा आहे सोळा तारखेला गुलाल अमिस्कर भाऊ कोणते मुद्दे कोणते मुद्दे विकास कामं तुम्ही बघताय की पश्चिम मतदारसंघामध्ये भूत कोरोना भविष्यातील इतकी कामं झाली संजय शिरचट साहेबांच्या माध्यमातून त्या पश्चिम विधानसभा मतदारसंघाचा चेहरा मोरा या ठिकाणी बदलला गेला महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती आम्ही महापौर असताना जेमतेम होती म्हणून महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही सुद्धा विकास करू शकलो नाही परंतु शिरचट साहेबांनी जनतेच्या मनातला त्या ठिकाणी पश्चिम मतदारसंघ घडवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला नव्हे एक आदर्श असा पश्चिम मतदारसंघ त्यांनी त्या ठिकाणी तयार केला आणि आज आपण बघतोय की आमच्याकडं स्पर्धा आहे तिकीट मागणाऱ्यांची आमच्याकडं स्पर्धा आहे एकेका प्रभागामध्ये जवळपास चाळीस चाळीस उमेदवारांनी अर्ज मागित अर्ज घेऊन गेले तर उमेदवारी मागितलेली आहे परंतु उमेदवारीसुद्धा मेरिटवर दिली जाणार आहे उमेदवारीसुद्धा मेरिटवर दिली जाणार आहे आणि निश्चित मॅडम निवडून येणं निवडून येणं हेच आमचं लक्ष असणार आहे आणि निवडून येणारे उमेदवारच या ठिकाणी निवड पक्ष निवडेल

कधीही नागरिक विसरू शकत नाही नागरिकांच्या विकास विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही असे उमेदवार या ठिकाणी दिलेले निवडूनही येतील आणि सोळा तारखेला आपण सगळं चित्र स्पष्ट होईल या ठिकाणी प्रभाग क्रमांक एकोणतीसमध्ये सगळे उमेदवार या ठिकाणी युतीचे शिवसेनेचे जास्त उमेदवार निवडून येतील हे या ठिकाणी आवर्जून सांग शहरासाठी महत्वपूर्ण असलेले सत्तावीसशे चाळीस कोटीचे जलवायूंनी काम बऱ्याच दिवस करते ती किंवा पूर्ण होईल शहराला आता कुठं रखडलं आता तर ट्रायल झाली गॅप कमी झाला होईल निवडणुकीच्या आधी निवडणुकीच म्हणजे पंधरा तारखेच्या आधी चार वासियांना पाणी वाटतं एक उबलक पाणी मिळेल बाकीच जनता ज्ञात आहेत पाणी कोण पाणी कोणी आणलं कोणी दिलं अर्थ या पाणी प्रश्नावरच ही निवडणूक आम्ही जिंकणार आहोत या निमित्ताने मतदार मतदार हा एक सुधान आहे त्याला आपलं कशात भलं आहे आपलं काम कोण करू शकतो हे त्यांना माहीत आहे तिथे तर सभागृहात बोलणारा मत उमेदवार पाहिजे नगरसेवक पाहिजे अनुभवी पाहिजे आणि किमान साक्षर पाहिजे हे सुद्धा मला वाटतं आमच्या मतदारांना अपेक्षित आहे आणि म्हणून चांगले उमेदवार निवडून द्या हे आवाहन करत असताना निश्चितपणे सांगेल की या असा प्रभागचा आहे मी एक शिवसेनेचा महत्त्वाचा नेता म्हणून या ठिकाणी सांगेल की संपूर्ण शहरामध्ये मतदार हा मतदार आमचं दैवत आहे मतदार राजांनो आम्हाला या ठिकाणी जास्तीत जास्त मताने निवडून द्या तुमच्या स्वप्नातलं छत्रपती संभाजीनगर आम्ही घडू हे निश्चितपणे या ठिकाणी सांगेन धन्यवाद